सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं दोन घरांमधून 15,50,000 रुपये किमतीचा 77.5 किलो गांजा जप्त केला.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं अजित सुखदेव जगताप, राहणार स्वराज विहार, सोलापूर याच्या राहत्या घराची तसंच त्याच्या मोहोळ तालुक्यातील सोहाळे येथील मूळ घराची झडती घेतली असता त्याच्या दोन्ही घरांमध्ये 15,50,380 रुपये किमतीचा एकूण 77 किलो 521 किलोग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. हा गांजा जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फात शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अजित जगताप याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्याला 2 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक अल्फात शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंढे, सैपन सय्यद, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, अनिल जाधव, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, वसीम शेख, महिला पोलीस अंमलदार ज्योती लंगोटे, निलोफर तांबोळी, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांनी बजावली.